कुणासाठीही दुजाभाव करू नये आणि कोण सांगतंय म्हणून त्याला पाणी द्यावं आणि त्याचा प्रश्न सोडवावा. आणि जो सांगतो की माझ्या अधिकाऱ्यांनी कुणासाठीही दुजाभाव करू नये आणि कोण सांगतंय म्हणून त्याला पाणी द्यावं आणि त्याचा प्रश्न सोडवावा आणि जो सांगत नाही त्याचा प्रश्न प्रलंबित ठेवावा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. असं जर काय कर्मचाऱ्यांच्याकडून जर माझ्या निदर्शनास आलं तर मी त्यांच्यावर कारवाई करेन, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जो आहे की फील्ड ऑपरेशन्समध्ये जसं तुम्ही सांगताय चायडूवाले मन आहे, तर हे दररोज प्रयत्न करतात, करत नाहीत असं नाही, पण तो प्रश्न सुटायला दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस, एक आठवडा पण लागू शकतो कधी कधी.
अ, मुंबई महानगरपालिकेचे उपजल अभियंता सन्माननीय खिलारे साहेब आणि सन्माननीय या विभागाचे एई सकपाळ हे दोघे होते, बाकी सगळे अधिकारी वर्ग होता आणि त्यांना वास्तव काय चाललंय त्याची कल्पना पूर्णपणे दिली. आणि ते वास्तव पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपले अधिकारी खाली खालच्या लेवलवरती पाण्याचे आटे सोडण्यामध्ये कमी पडतायत, पॉलिटिकल लोक त्याचा गैरफायदा घेतात आणि त्याच्यामुळे ती जी वेळ असते त्या वेळेला मुद्दाम आटे सोडत नाही. पण जेव्हा लोकप्रतिनिधीकडे लोक जाऊन भेटतात आणि ते एकदा भेटल्यानंतर मग लोकप्रतिनिधी सांगितलं की ते आटे बरोबर सोडतात, असं तो राजकारण असल्यामुळे बिचारी लोक सफर करतायत. आणि त्यांना सांगितलं जातं की जाऊन तुम्ही आमदारांना भेटा, नगरसेवकांना भेटा, त्यांना भेटले तर ते आटे बरोबर फिरवतात आणि पाणी सोडतात. काही गरज नसताना असं करता कामा नये. म्हणजे मी राजकारणामध्ये गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष माझ्या आयुष्यात मी असं कधी केलं नाही. लोकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागलेलं आहे आणि म्हणून त्यांना मी आता कल्पना दिली की जेवढे आटे सोडणारी लोक आहेत त्यांचा झोन किती वाजताचा झोन आहे, आटे सोडणारे लोक कोण आहेत, त्यांची नावं दिली तर लोक स्वतः जाऊन पाहतील आणि त्याप्रमाणे ते आटे सोडतात की नाही सोडतात, कोणाच्या दबावाखाली सोडतायत का, असं लोकांचा आता आरोप तिकडे होता. त्याप्रमाणे ती यादी देत आहेत आणि खिलारेने चार दिवसामध्ये संपूर्ण शिवडी मतदारसंघाचा पाण्याचा प्रॉब्लेम सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मला असं वाटतं मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती मी थोडा विश्वास ठेवतो, ते नक्की त्याच्यातून दिलासा देतील अशी अपेक्षा बाळगतो. तर आता पाऊस पडतोय, सगळं पाणी आहे, सगळं आहे, पण पाणी का नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे चार दिवसाची मुदत त्यांना दिलेली आहे, त्यांनीच मागून घेतलेली मुदत आहे, त्याच्या त्याच्यातून विषय संपेल अशी माझी अपेक्षा आहे.